नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये एक चर्चेचा विषय आहे, तो म्हणजे महानगरपालिका निवडणूक. येत्या पंधरा जानेवारीला महानगरपालिकेचं इलेक्शन आहे आणि सोळा जानेवारीला निकाल लागणार आहे. त्याचा विचार केला तर उमेदवारांनी उमेदवारी अर्ज हा भरलेला आहे, तर काही उमेदवारांना पक्षाकडून तिकीट मिळालेलं नाही, तर काहींनी बंडखोरी केलेली आहे, तर काहींनी तो एबी फॉर्म जो आहे तो पळवून नेलेला आहे. आता ह्या इलेक्शनच्या मुद्द्यामुळे किंवा ह्या फॉर्म पळवापळवीच्या मुद्द्यामुळे किंवा कुणाला तिकीट मिळालं नाही, मी पक्षामध्ये एवढ्या वर्षापासून आहे, मी पक्षासाठी हे काम केलं आणि त्यातल्या त्यात हे जे काही नवीन लोकांनी पक्ष चेंज केला, तुम्ही त्यांना तिकीट दिलं, असे अनेक मुद्दे सध्या तुम्ही टीव्हीवरती बघताय. त्या मुद्द्याशी शक्यतो आपल्याला काही घेणं देणं नाही. आपल्याला आपल्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून महत्वाचं काय आहे याच्यावरती ही चर्चा करायची आहे. आणि याच्यातच एक मुद्दा आला, तो मुद्दा म्हणजे एबी फॉर्म. आता एबी फॉर्म काय आहे? याच्या आधी भरपूर निवडणुका पार पडल्या, पण कधी एबी फॉर्म आपण ऐकलं का? अजिबात नाही. ऐकलं असेल तरी एवढी चर्चा त्याबद्दल झालेली नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एबी फॉर्म म्हणजे काय याच्यावरती चर्चा करायची आहे. हे दोन वेगवेगळे फॉर्म आहेत, ए आणि बी, दोघं मिळून कोणते फॉर्म असतात? एबी फॉर्म असतात. तो एबी फॉर्म कोणाकोणासाठी असतो, तो का आवश्यक आहे आणि कोणते कोणते त्याच्यासाठी नियम आहे याच्यावरती आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की ह्या दोन हजार सव्वीस मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेवरती भरपूर प्रश्न येणार आहे कोणत्याही परीक्षेमध्ये, कारण संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेच्याच निवडणुका या चालू आहेत. तर चला चर्चा करू आपण, निवडणुकीत उमेदवारांना दिला जाणारा एबी फॉर्म म्हणजे नक्की काय, तर ते बघू आपण. एबी फॉर्म म्हणजे नक्की काय, व्यवस्थित लक्ष देणं आवश्यक आहे आणि शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. निवडणूक एबी फॉर्म म्हणजे काय? निवडणूक प्रक्रियेत एबी फॉर्म हा राजकीय पक्षाचा अधिकृत उमेदवार निश्चित करण्यासाठी वापरला जाणारा महत्वाचा फॉर्म आहे. समजा एखादी राजकीय पक्ष आहे, फॉर एक्झाम्पल बीजेपी पकडू आपण, हा बीजेपीचा अधिकृत उमेदवार आहे हे एबी फॉर्म मुळे कळतं, कारण की काही काही बंडखोरी पण करतात. त्यामुळे एबी फॉर्म हा राजकीय पक्षाकडून निवडणूक आयोगाला दिला जाणारा अधिकृत दस्तऐवज आहे, ज्यामध्ये त्या पक्षाचा अधिकृत उमेदवार कोण आहे हे स्पष्ट केले जातं. निवडणूक आयोगाला तो एबी फॉर्म दिला जातो, त्याच्यावरती लिहिलेलं असतं की हा आमच्या पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे, ते एबी फॉर्म मध्ये आहे. हा फॉर्म प्रामुख्याने कोणाकोणासाठी साठी आहे बघा, कोणत्या कोणत्या निवडणुकीसाठी, विधानसभा निवडणूक, लोकसभा, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद या निवडणुकीमध्ये वापरला जातो. पक्षीय निवडणूक, ज्या ठिकाणी पक्षीय निवडणूक होते, ग्रामपंचायतमध्ये पक्षीय निवडणूक होत असते का? म्हणजे ग्रामपंचायतमध्ये सांगायचं ठरलं तर बीजेपीला एवढे सीट्स आले किंवा शिवसेनेला, असं असतं का? तर अजिबात नसतं. ज्या ठिकाणी पक्षाचा मुद्दा येतो त्या ठिकाणी एबी फॉर्मचा मुद्दा हा येत असतो. एबी एबी फॉर्मचे दोन भागात वितरण आहे किंवा दोन भाग आहेत त्याचे, फॉर्म ए आणि फॉर्म बी, आणि यांना मिळून काय म्हणतो आपण, AB फॉर्म म्हणतो. आता फॉर्म ए काय आहे ते बघू आपण. पक्षाकडून अधिकृत व्यक्तीचे माहिती दिली जाते, म्हणजे त्या पक्षाकडून अधिकृत व्यक्तीची माहिती दिली जाते की असा असा हा व्यक्ती आहे. हे कशामध्ये असतं? एबी फॉर्म मध्ये असतं. ए फॉर्म मध्ये पक्षाकडून त्या व्यक्तीची माहिती कोणत्या फॉर्म मध्ये? ए फॉर्म मध्ये. ही व्यक्ती उमेदवाराला अधिकृत घोषित करण्याचा अधिकार ठरवते. त्यानंतर पक्षप्रमुख, प्रदेशाध्यक्ष, अधिकृत सचिव यांची सही असते, तर त्यांच्याकडूनच तो उमेदवार ठरवला जातोय. हा आमचा आमचा असा असा उमेदवार आहे, तो उमेदवाराबद्दल त्याच्यामध्ये काय असते माहिती असते. फॉर्म बी बघू, बी मध्ये नेमकं काय असतं ते. अधिकृत उमेदवाराचे नाव नमूद केले जाते, म्हणजे जो उमेदवार आहे त्याचं काय केलं जातं त्या ठिकाणी नाव नमूद केलं जाते की हा बाबा आमचा उमेदवार आहे. पण ए फॉर्म मध्ये उमेदवाराला माहिती नसतं की माझं त्याच्यामध्ये नाव आहे म्हणून, समजलं? तर त्याच्यामध्ये फक्त जे पक्ष अध्यक्ष वगैरे असतात त्यांनाच माहिती असतं. पण बी मध्ये त्याला कळतं की हो, की माझं नाव आता आहे, मला तिकीट मिळणार आहे. कोणत्या मतदारसंघातून किंवा प्रभागातून उमेदवार आहे हे लिहिलेलं असतं, आणि कोणत्या मतदारसंघातून त्यांना तिकीट दिलेले हे पण लिहिलेलं असतं. फॉर्म ए मधील अधिकृत व्यक्तीची सही असते आणि फॉर्म ए मध्ये त्या अधिकृत व्यक्तीची सही असते. म्हणजे ए फॉर्म मध्ये काय असतं, त्या व्यक्तीचं सगळं डेटा असतो त्याच्यामध्ये, नाव वगैरे सगळं ते असतं, व्यक्तीची माहिती असते आणि त्याच्यावरती जो अधिकृत व्यक्ती आहे त्याची सही असते. पण बी फॉर्म मध्ये त्या व्यक्तीला कळतं की माझं नाव आहे याच्यामध्ये, म्हणजे मला तिकीट मिळालेलं आहे, तिकीट मिळणार आहे आणि कोणत्या प्रभागातून मिळणार आहे ते असतं. असे ए आणि बी फॉर्म यालाच म्हणतो आपण AB फॉर्म. आता आणखी काही बाकी नियम असतील त्याच्यावरती आपण चर्चा करू. AB फॉर्म का आवश्यक आहे? उमेदवाराला पक्षाचे अधिकृत चिन्ह म्हणजे सिम्बॉल मिळवण्यासाठी, बंडखोर उमेदवार ओळखण्यासाठी, एकाच पक्षाकडून अनेक उमेदवार उभे राहू नये म्हणून निवडणूक आयोगाकडे अधिकृत नोंद ठेवण्यासाठी. बरोबर आहे. उद्या तर कमळच्या नावाने कुणीही इलेक्शन लढवेल आणि तो तर कमळमध्ये नाहीच, म्हणून याच्यासाठी हा फॉर्म काय आहे, आवश्यक आहे. AB फॉर्म न दिल्यास काय होते? उमेदवाराला पक्षाचे चिन्ह मिळत नाही. साहजिक आहे, फॉर्मच भरला नाही तर उमेदवाराला पक्षाचे चिन्ह म्हणजे हॉल तिकीट कुठून येणार असं. तो उमेदवार अपक्ष म्हणून गणला जातो, मग तो अपक्ष म्हणून लढू शकतो, त्याला काही असं बंधन नाही. पक्षाकडून अधिकृत उमेदवार मानला जात नाही, पक्षाचा तो अधिकृत उमेदवार मानला जात नाही. अपक्ष लढल्यानंतर निवडणूक आयोगाकडून त्याला कोणतंही एखादे चिन्ह मिळू शकतं, छत्री, झाडू, इस्त्री वगैरे, मोबाईल, कोणतंही चिन्ह मिळेल, तसं काही बंधन नाही. परंतु जो अधिकृत उमेदवार आहे त्या पक्षाचं त्याला चिन्ह मिळत असतं, जसं कमळ समजा हे असेल, तुतारी असेल किंवा घड्याळ असेल वगैरे वगैरे.
एबी फॉर्म कधी सादर करावा लागतो? उमेदवारा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर, उमेदवारांना अर्ज भरल्यानंतर छाननीच्या आधी किंवा त्या दिवशी, म्हणजे आता तुम्ही बघितलं तीन वाजेपर्यंत मुदत होती आणि तीन नंतर काय काय गोंधळ झालेला आहे तुम्ही ते बघितलेले. निवडणूक आयोगाने दिलेल्या अंतिम मुदतीत, निवडणूक आयोग अंतिम मुदतीत त्यावेळेस तो एबी फॉर्म भरावा लागतो. जसं आपण परीक्षेला अर्ज करण्याची अंतिम मुदत रात्री बारा वाजता बारा वाजेची असते ना, आपण पावणे बाराला बसतो फॉर्म भरायला, त्या पद्धतीने. एबी फॉर्म आणि पक्षचिन्ह यांचा थेट संबंध काय आहे ते बघू. एबी फॉर्म वेळेत दिला पक्षाचे चिन्ह मिळते, वेळेवरती दिला तर पक्षाचे चिन्ह मिळेल. उशिरा चुकीची सही चिन्ह रद्द होऊ शकते. म्हणजे उशिरा दिला, समजा तीन वाजेची मुदत होती, काही लोकांनी साडेतीन वाजता फॉर्म भरलेला आहे, तर साडेतीन वाजता जे भरले त्यांना बाद केलं जाईल, लक्षात ठेवा. म्हणजे तीनच्या आत असेल त्यांना काय केलं जाईल, पक्षाचं चिन्ह मिळेल आणि अधिकृत तो उमेदवार असेल. अनेक वेळा उमेदवारी उमेदवार निवडून निवडून येऊनही नंतर चिन्ह वाद निर्माण होतो. म्हणजे काही काही उमेदवार निवडून येतो आणि त्यानंतर सुद्धा चिन्हाचा वाद होतो, म्हणून हे आधी सगळं ठरवलं जातं. एकाच पक्षाचे दोन उमेदवार असतात का बघू. जर दोन उमेदवारांनी दावा केला की तेच अधिकृत आहे, निवडणूक अधिकारी फॉर्म बी कोणाचा वैध आहे ते पाहते. आता जर समजा दोघांनी केलं की आम्ही दोघे उमेदवार आहोत अधिकृत, मग निवडणूक अधिकारी जे असतो त्यावेळेस तर फॉर्म बी बघतात ते, आणि फॉर्म बी मध्ये कोण वैध आहे ते ठरवतात आणि एकाला काय ठरवतात, अवैध ठरवून त्याला काय करतात, काढून. ज्याचा फॉर्म बी वैध त्यालाच पक्षचिन्ह मिळतो आणि ज्याला पक्षचिन्ह मिळालं नाही तो दुसऱ्या पक्षात पण जाऊ शकतो किंवा दुसऱ्या पक्षात जाण्यासाठी तो वेळ तर नाही, तो अपक्ष उमेदवारी अर्ज करू शकतो. एबी फॉर्म शेवटच्या क्षणी बदलता येतो का? होय, बदलता येतो, पण निवडणूक आयोगाने दिलेल्या कट ऑफ टाइम आधी, कट ऑफ टाइम आहे या ठिकाणी, कट ऑफ टाइम आधी नवीन फॉर्म बी घेऊन जुना रद्द करावा लागतो. नवीन फॉर्म घ्यावा लागतो, जुना रद्द करावा लागतो. वेळ संपल्यानंतर बदल नाही, एकदा वेळ संपलं संपलं संपलं, वेबसाईट बंद. म्हणूनच अनेक पक्ष शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करतात. का? कारण की एकाने आठ दिवस आधी उमेदवारी अर्ज दाखल केलेला असेल आणि एक वेळेवरती येऊन त्याने उमेदवारी दाखल अर्ज करतात, त्यालाही बाद करू शकतात. म्हणून शक्यतो वेळेवरतीच उमेदवारी अर्ज काय केला जातो या ठिकाणी दाखल केला जातो. एबी फॉर्मवर सही कोण करू शकतो? फक्त फॉर्म ए मध्ये नमूद अधिकारी व्यक्ती. आपण बघितलं की ए फॉर्म वरती जो नमूद अधिकारी आहे तो सही करत असतो, आपण आधी बघितलं. इतर कोणाचीही सही वैध नसते. अनेक उमेदवार या चुकीमुळे बाद होतात, कारण ते एबी फॉर्म वरती समजा वेगळ्याची कोणाची सही असेल ए फॉर्म वरती कसं चालेल, आणि तो अधिकृत व्यक्तीची त्याच्यावरती सही असणं आवश्यक आहे.
बी फॉर्म आणि निवडणूक अर्ज वेगळे असतात. एबी फॉर्म आणि निवडणूक अर्ज वेगळे असतात. उमेदवारी अर्ज उमेदवार भरतो, एबी पक्ष भरतो. उमेदवारी अर्ज कोण भरतो? उमेदवार भरतो आणि एबी फॉर्म पक्ष भरत असतो. दोन्ही स्वतंत्र असून दोन्ही आवश्यक आहे. दोन्ही काय आहे? आवश्यक आहे. निवडणूक निकालानंतर एबी फॉर्म वर वाद, समजा निवडणूक निकाल लागले त्यानंतर त्याच्यावरती वाद झाला तर होऊ शकतो. चुकीचा एबी फॉर्म दिला असेल तर निवडणूक याचिका इलेक्शन पेशन दाखव दाखल होऊ शकते किंवा उमेदवाराचे पद धोक्यात येऊ शकते. साहजिक आहे, चुकीची माहिती भरली तर आपल्या सुद्धा परीक्षेमध्ये काय होतं त्याच पद्धतीने. एबी फॉर्म आणि बंडखोरी, पक्षाचा उमेदवार असूनही एबी फॉर्म न दिल्यास किंवा दुसऱ्या व्यक्तीला फॉर्म बी दिल्यास पहिला उमेदवार बंडखोर मानला जातो, तो अपक्ष म्हणून लढू शकतो. अशा पद्धतीने इथे बंडखोरीचं सुद्धा आहे. थोडक्यात निष्कर्ष बघा, इथे तुम्ही बघू शकता काय आहे ते. एबी फॉर्म म्हणजे राजकीय पक्षाचा हा आमचा अधिकृत उमेदवार आहे असा लेखी पुरावा आहे. त्यालाच काय म्हणतो आपण? एबी फॉर्म असं म्हणत असतो. एबी फॉर्म बद्दल डिटेलमध्ये तुम्हाला सगळी माहिती ही मिळालेली आहे. परीक्षेला आला तर याच्यावरती प्रश्न येऊ शकतो, आपण नकार देऊ शकत नाही किंवा नाही सांगू शकत नाही. आयोग आहे, MPSC आहे किंवा परीक्षा असते. एबी फॉर्म म्हणजे काय किंवा बी फॉर्म म्हणजे काय, ए आणि बी फॉर्म यांच्यापैकी कोणतं विधान योग्य आहे, कारण मुद्दा हा फार आणि फार चर्चेचा आहे. सगळ्यांना माहिती आवडली असेल अशा अपेक्षा. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. थांबू आपण. Thank you, thank you very much.